बघा आमचा गोबर गॅस. नमस्कार मंडळी, तर बघा आमच्या घरातला बघितला होता आताचा गॅस, गोबर गॅस. तर किती त्याला जाळ लागलाय. आम्ही त्याच गॅसवर स्वयंपाक करता नका. इथं आमचं शेण टाकलंय ह्याच्यामध्ये गॅसमध्ये. बघा साहेब, इकडं गोबर गॅस आहे आणि का इकडं शेण टाकायला लागलेत. हो का, हो का, फुगा आहे मोठा आणि ह्याच्यामध्ये शेण टाकावं लागतं, त्याच्यामुळे ह्याच्यात गॅस जास्त तयार होत आहे. माणूस घागरीनं पाणी ओतले, आता 6 घागरी पाणी ओतावं लागते नीट टोपलं शेण. बघा आमचा गोबर गॅस इथं गॅस ठेवलेला आहे पलीकडल्या साईडनं. म्हणून काही कनेक्शन पाईप असा आतमध्ये जोडला. घरामागं आहे गोबर गॅस. हो का, इथनं असं जाते आतमध्ये ही शेण. हो का, असं टाकावं लागतं शेण. 6 घागरी पाणी, एक टोपलं शेण टाकलं का 2-3 दिवसाचा स्वयंपाक होते बराबर ह्याच्यावर. सारखं रोज टाकावं लागतं पण ह्याच्यात. चुलीवर स्वयंपाकाचा कटाळा आला का मग आम्ही त्या गॅसवर स्वयंपाक करतो. बघा गॅस, ही गोबर गॅस, गोबर गॅस म्हणते ती गावाकडला गोबर गॅस. बघा घरामागं कसं दिसते आमचं. एवढा जागा लागते ह्याला. इथं अगोदर आमचं घर होतं जुनं, हे पडलंय सगळं हो का. आणि तिथं जागा होती म्हणून केलंय, इथं ठेवलंय. खाली हौद केलेला आहे आणि त्या हौदामध्ये हे मोठं हे ठेवलेलं आहे ह्याचा गोबर गॅसचा. धरा धरा, चला मी येते. तर लोक ही साधा सिंपल आपला गरीबाचा कसा तर दरवाजा तोडका मोडका लावलाय हो का. इकडं म्हैस बांधलेली असते संध्याकाळी, जोरा चिलटाचं घ्या म्हणून. काही दरवाजा मामानं त्या दिवशी केलाय कसा तर इकडं कोणी येऊ नये म्हणून. म्हैस इथं बांधलेली असते ह्या कोट्यामध्ये. इकडं काही जुनं अंघोळीचं बाथरूम हो का. ह्या मायले की बघा कशा आहे त्या. आणि कसा वाटला आमचा बघा गावाकडला गोबर गॅस. आवडला असला तर कमेंटमध्ये सांगा. स्वयंपाक तर त्याच्यावर चालले भारी. भाकरी तर एवढ्या छान होते तर त्याला एक डागसुद्धा पडत नाही कसला. पांढऱ्या शिपट भाकरी होते. तर तुम्हाला त्याच्यावरचा एक व्हिडिओ करून पाठवते. लयच भारी भाकरी होते त्या. हो का, शेंगा कसले छान आले ते शेवग्याला.
पूर्ण सगळा स्वयंपाक होत आहे त्याच्यावर. तर आता साहेब आले तर जेवायला पाणी भरले यांनी, गोबर गॅसमध्ये पाणी ओतले आणि घरातलं पण सगळं पाणी भरले. ह्या थोडं सिंटॅक्समध्ये ओतले, हो काही घागरी इथं भरून ठेवले त्या. आणि आता भूक लागली, त्यांना जेवायला द्यायचं आहे. तर आता सर्वांना बाय.